अशीच एक गोष्ट पाहायला मिळाली, मनाला भावली ही गोष्ट. या गोष्टीमध्ये लेखकाने सांगितलेलं आहे की एक मुलगा आणि वडील टेरेसवरती पतंग उडवत असतात. वडील पतंग उडवत असतात, पतंग वरती उडत असतात, मुलगा पाहत असतो. पतंग पुढे जायला लागते, वडील परत दोरीने त्याला मागे ओढतात. परत पतंग पुढे जायला लागतं, वडील परत दोरीने मागे ओढतात. परत पतंग पुढे जायला लागतं, परत वडील दोरीने मागे ओढतात. त्या मुलाला समजत नाही की वडील असे का करताय. तो म्हणतो, अरे पप्पा, अहो पप्पा, पतंग पुढे जाते, पुढे जाते, जाऊ द्या त्याला, त्या पतंगाला त्याचं आयुष्य जगू द्या, पुढे जाऊ द्या त्याला, त्याला जाऊ द्या पप्पा, तुम्ही मागे कशाला ओढतात? वडील म्हणतात, अरे त्याला पुढे गेले ते पतंग ढासळेल, कोसळेल, ते फाटेल, ते खाली पडेल, दोरी तुटून जाईल. मुलगा वैतागतो आणि शेवटी म्हणतो, अहो पप्पा, जसं तुम्ही या पतंगाबरोबर करता ना तसं तुम्ही माझ्या आयुष्यात करता. ज्याप्रमाणे पतंग आकाशात उडत आहे, पुढे पुढे जात आहे आणि तुम्ही तुमच्या दोरीने त्या पतंगाला मागे ओढतात, तसंच तुम्ही पप्पा माझ्यासोबत करतात. वडील म्हणतात, कसं काय? जसं तुम्ही त्या पतंगाला पुढे जाऊ देत नाहीये ना, तुमच्या दोरीने मागे ओढताय ना पप्पा, तसंच तुम्ही मला तुमच्या बंधनांनी मागे ओढताय. माझं आयुष्य आहे, माय लाईफ, माय रूल्स, मला पुढे जायचं आहे, जगायचं आहे आणि पुढे जाऊन मला जगात आकाशाची भेट घ्यायची आहे, जगात फार प्रगती करायची आहे, पण तुमच्या बंधनांमुळे आणि तुमच्या रूल्स अँड रेग्युलेशनमुळे मी पुढे जाऊ शकत नाही पप्पा. तुम्ही पतंगाप्रमाणे मला मागे नका वळू पप्पा, मला जाऊ द्या पुढे, त्या पतंगालाही पुढे जाऊ द्या, जाऊ द्या त्या पतंगाला पुढे. वडील त्या मुलाकडे पाहतात आणि म्हणतात, जाऊ देऊ पतंगाला पुढे, तोडू दोरी? मुलगा म्हणतो, तोडा पप्पा. अरे तोडू का दोरी? तोडा पप्पा. आणि पप्पा दोरी घेतात आणि तोडतात. जे पतंग आतापर्यंत आकाशात उंच जात असते, लहरत असते, आकाशाची भेट घेईल असं वाटत असतं, तेच पतंग क्षणार्धात खाली कोसळतं, खाली यायला लागतं आणि मुलगा म्हणतो, पप्पा पप्पा, पतंग खाली येतंय, काहीतरी करा. पप्पा म्हणता, आता मी काही करू शकत नाही बेटा, कारण की दोरी तुटली, बंधन तुटलं, पतंग खाली कोसळलं, पतंग खाली यायला लागतं, कोसळतं, ढासळतं, खाली आत पडतं आणि खाली पडल्यानंतर काय होतं तर त्या पतंगाला लहान लहान मुलं ते पतंग उचलतात आणि त्या पतंगाला फाडतात, त्याला घेऊन पडतात, त्याला चिरतात आणि त्याचा कचरा करून कचरा कुंडीत फेकून देतात. तेव्हा पप्पा आपल्या मुलाला म्हणतात, बेटा, जशी या पतंगाची हालत झाली ना तशीच हालत तुझ्या आयुष्यात होऊ शकते. कारण का माहिती का लेकराव, आपल्यावरती आपले आई वडील बंधनं टाकतात. त्या पतंगाला दोरीने जसं ते दोरा मागे वळायचा तसे आपल्याला बंधनं जर वाटतात, आपल्याला पुढे जाऊ वाटतं, आई वडील जाऊ देत नाही, हे करू नको ते करू नको, नेहमी टोकत असतात. जेव्हा जेव्हा आपले आई वडील आपल्याला असे टोकत असतात तेव्हा समजायचं की आपला वेग अनियंत्रित होणार आहे. आपण जीवनात काहीतरी चुका करू नये, कुठल्याही वाईट मार्गात जाऊ नये, वाईट संगतीला जाऊ नये, म्हणून आपले आई वडील आपल्याला समजवत असतात.
त्यामुळे आईवडिलांचं बंधन, आईवडिलांचं टोकणं, आईवडिलांचं रोखणं, आईवडिलांचं रागणं, रागावणं, गुरुजनांचं रागावणं, संतापणं, मारणं या आपल्या चांगल्यासाठी आहेत. जोपर्यंत पतंगाला दोर आहे तोचपर्यंत पतंग आकाशात उंच उडत असतं, स्वतःवर कंट्रोल ठेवत असतं. एकदा का पतंगाची दोरी तुटली, ते अनियंत्रित होतं, त्याचं स्वतःवर नियंत्रण राहत नाही. त्याचप्रमाणे आपलं आयुष्य असतं की जोपर्यंत तुमच्या आयुष्यात तुमचे आई वडील, तुमच्या घरातले मोठे, तुमचे गुरु तुमच्यावर नियंत्रण ठेवत आहेत, तुम्हाला आवरत आहेत, तोपर्यंत तुम्ही चांगलं आयुष्य जगू शकतात. जर त्यांनी तुम्हाला अनियंत्रित सोडलं तर तारुण्याच्या जोशामध्ये तुम्ही अनियंत्रित व्हाल आणि केव्हा तुमच्या आयुष्याचा विध्वंस होईल हे तुम्हालाही कळणार नाही. तुमचा पतंगाप्रमाणे तुमच्या आयुष्याची गाडी एवढ्या सुसाट वेगाने धावेल, एवढ्या सुसाट वेगाने धावेल की किती ब्रेक मारायचा प्रयत्न केला तर ब्रेक मारला जाणार नाही आणि तुमचा ऍक्सिडेंट होईल धार दिशी आणि तुम्ही कोसळाल. त्याच्यामुळे आयुष्याचे बंधन हे फार आवश्यक असतात. छोटीशी गोष्ट होती, परंतु त्यात लेखकाने फार मोठा अर्थ सांगून गेलेले आहे आणि फार मोठी गोष्ट सांगून गेलेली आहे.